जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार, मी स्वरा विशाल गुजर आहे. मी आठ वर्षांची आहे. मी तिसरीत आहे.
नमस्कार, माझे नाव रिया अनुराग कोरडे आहे. मी सहा वर्षांचा आहे. मी पहिलीला आहे.
दिवाळी स्पर्धासाठी आम्ही प्रतापगड किल्ला बनवला.
आस्ते कदम, आस्ते कदम. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सह्याद्रीच्या माथ्यावर छाती ताणून उभा असलेला प्रतापगड किल्ला म्हणजे प्रत्येक मराठी मनाचा अभिमान. सोळाशे एकोणसाठ मध्ये इथेच शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पराभव करून राज्याचा स्वराज्याचा पाया आणखी भक्कम केला. या तटावर उभं राहिलं की जाणवतं, आपण त्या भूमीचे वारसदार आहोत जिथे धैर्य, शौर्य आणि स्वाभिमानाने इतिहास घडवला आहे. जय शिवराय.
आम्हाला आई बाबांनी मदत केली.
आम्हाला किल्ला बनवताना खूप मजा आली. या किल्ल्यावर अफजल खानाचा वध झाला.
किल्ल्याला गवत लावला. आम्ही राखाडी रंग दिला.
आम्ही ह्याच्यासाठी कागद वापरला. इथे छोटा तलाव आहे.
इथे विहीर आहे.
हे किल्ल्यांची रस्ते आहेत.
हे मावळे आहेत.
हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
ही गडाची तटबंदी आहे.
हे केरळचे मंदिर.
इथे तलाव आहे.
या घराचे पाया आहेत. हे सूर्यबुरुज आहे.
हे भवानी मातेचं मंदिर आहे.
हा मुख्य दरवाजा आहे.
आज आम्ही प्रतापगड किल्ला बनवणार आहोत. प्रतापगड किल्ला हा शिवाजी महाराजांनी सोळाव्या शतकात बांधला आहे.
आई म्हणते महाराजांची जागा मराठी माणसा मनात आणि देवघरात आहे. प्रतापगड किल्ल्यावरती अफजल खानाचा वध झाला. बाबांनी मला अफजल खानाची गोष्ट सांगितली. खानाने महाराजांना मारण्याचा विडा उचलला. खानाच्या भेटीसाठी शामियाना बनवला. महाराजांनी चिल अंगात चिलखत घातले. हातामध्ये वाघ नखे होती. अफजल खानांनी जोरात मिठी मारली. महाराजांची मान हाताखाली जोरात दाबली. महाराजांनी खानाच्या पोटात वार केले. तेव्हा खान डगा डगा असं ओरडला. तेव्हा ते सय्यद बंड महाराजांवर चालून आला. मग जीवाने सय्यद बंडावर वार केला. त्यामुळे महाराज वाचले. होता जीवा म्हणून वाचला शिवा असे तेव्हापासून म्हणतात.
लहान मुलांना किल्ला काय असतो हे समजावं आणि त्यांच्या आई वडिलांनी दिवाळीच्या दिवसात मातीपासून कसा किल्ला बनवला होता हे कळावं म्हणून महाराष्ट्र मंडळाच्या दिवाळीच्या प्रोग्राममध्ये आमचा छोटा प्रतापगड उभा राहिला आणि क्षणात जाणवलं, आपण परदेशात असलो तरी शिवरायांची परंपरा, आपली संस्कृती, आपला अभिमान आजही आपल्या श्वासात जिवंत आहे. हा किल्ला छोटा असेल, पण मराठी मनाचा अभिमान मात्र अजब मोठा आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय.
बृहन महाराष्ट्र मंडळ व मराठी शाळा कॅन्सस सिटीचे खूप खूप आभार. ही प्रतियोगिता आयोजित करून आम्हाला ते सहभागी होण्यासाठी एक संधी उपलब्ध करून दिली.